अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुवारी इथे बसून gurucharithra हा अध्याय 11 वेळा बोला. कितीही अडचण, कितीही दुःख, कितीही कष्ट, कितीही कर्ज असेल ते फिटेल. नमस्कार. हा उपाय असा करा. हा उपाय कसा करावा, कधी करावा ते पाहणार आहोत. आपण कितीही काम केलं, कष्ट केलं तरी आपल्याला वेळेला उसने पैसे कर्ज घ्यावं लागतं. पण काही वेळेला हे कर्ज आपण फेडू शकत नाही किंवा ते संपता संपत नाही. तर मग अशा वेळेला तर या वेळेला कोणता उपाय करावा? हा उपाय जरूर करावा. गुरुचरित्रातील हा अध्याय वाचावा. या अध्यायाचे नियम लक्षात घेऊन वाचावा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नये. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, हा उपाय आपल्याला 11 वेळा करायचा आहे. ते सुद्धा स्वामी मंदिरात किंवा दत्त मंदिरात औदुंबराचं झाड असेल तेथे हा उपाय करावा. औदुंबर झाडाची पूजा करावी. धूप, दीप, अष्टगंध, फूल अर्पण करावी. पहिल्या गुरुवारी अशा पद्धतीने संकल्प करून सोडायचा आहे. संकल्प अगदी साधा आहे की मी हे दत्तगुरु महाराज, स्वामी महाराज, मी तुमची आजपासून 11 गुरुवार सेवा करणार आहे. माझ्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर कमी व्हावा, लवकर मिटावा, त्यासाठी मी ही सेवा करत आहे. जी कोणती तुमची इच्छा असेल ती बोलावी अशी, तर मला लवकर मार्ग दाखवावा असं संकल्पात सांगायचं आहे. या उपायामध्ये गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायचा आहे. औदुंबर झाडाखाली बसून 11 वेळा पठण करावा. म्हणजे एक गुरुवार 11 वेळा 18वा अध्याय पठण करावा. अध्याय पठण करताना आसन घेणे आवश्यक आहे. तुम्ही नक्कीच हा उपाय करा. तुमच्या नोकरीत असलेले त्रास कमी होतील, व्यवसायात प्रगती होईल, पैशाच्या कुठल्याही समस्या असू द्या त्या दूर होतील. फक्त मनात श्रद्धा भावना असावी. श्री स्वामी समर्थ.